नमस्कार मित्रांनो, आज विधानसभाची मतमोजणीचा निकाल सुरू झालेला आहे. एकंदरीत आपण पाहू शकतो निकाल लागायला सुरुवात झालेली आहे आणि आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वांनी मत केलेलं आहेत, वीस तारखेला मतदान झालं आणि आज निकालचा दिवस आहे. आज निकालचा दिवस आहे महाराष्ट्र विधानसभेचा आणि विशेषतः म्हणजे महाराष्ट्राचं भविष्याचं, की महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये कोणाची सरकार येणार त्याच्याबद्दल, आणि सोबतच आपली जी काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आतापर्यंत चालू आहे त्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. सोबत तीन हजार रुपये कोणाच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत हे पण आपण पाहणार आहोत. सर्वांना एकच माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. सरकारी योजनांबद्दल असेल किंवा इतर काही महत्त्वाच्या योजनांबद्दल असेल ती नेहमीच माहिती मी तुमच्यापर्यंत अचूक आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे या व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. मी तुम्हाला सांगणार आहे तीन हजार रुपये कुणाला मिळणार आहे, कसे मिळणार आहे, या सर्वांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा आहे, आज लागणार आहे निकाल आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात होणार आहे तीन हजार रुपये जमा. तेवीस नोव्हेंबरचा ही व्हिडिओ आहे आणि सर्वांसाठी खुश खबर आहे. चला जाणून घेऊया. बघा, आज निकाल लागणार आहे, ठीक आहे. तर आज निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागतो, कसं लागतो हे तर पाहायची गोष्ट आहे. आता एका बाजूला आहे तुमची महायुतीची सरकार आणि दुसऱ्या बाजूला आहे महाविकास आघाडीची सरकार. खरी फाईट या दोघांमध्ये आहे, ठीक आहे. आता समजा महायुतीची सरकार आली तर ऑलरेडी महिलांना पंधराशे रुपये प्रमाणे प्रति महिना देत आहेत. आतापर्यंत साडेसात हजार रुपये महिलांना दिले गेलेले आहेत लाडकी बहीण योजना मार्फत, आणि येणाऱ्या काळामध्ये एकवीसशे रुपये प्रति महिना हे देणार आहेत, हे फिक्स आहेत. जर समजा तर यांच्या जागेवरती महाविकास आघाडी आला, म्हणजे महाविकास आघाडीची सरकार आली, तर या ठिकाणी महिलांना मिळणार आहेत महालक्ष्मी योजना. महालक्ष्मी योजना अंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. आजची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्याच्यानंतर बघा, महायुती सरकारचं काही महिलांना फक्त साडेचार हजार रुपये जमा झाले होते, परंतु तीन हजार रुपये त्यांचे पेंडिंग होते आणि त्या महिलांना तीन हजार प्लस एकवीसशे रुपये असे जवळपास पाच हजार शंभर रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तीन हजार रुपये प्रति महिना महिलांना मिळणार आहेत. आणि आता अशी घोषणा केली जात आहे की हे जे तीन हजार रुपये प्रति महिना महिलांना मिळणार आहे, निकाल लागल्याबरोबर हे सुद्धा पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे आहे का नाही गुड न्यूज? आता याच्यासाठी बघा, पहिले फॉर्म भरण्याचा प्रोसेस सुरू होणार, या सगळ्या गोष्टी होणार, याला थोडासा वेळ लागू शकतो, ठीक आहे, तीन हजार साठी. परंतु आता लेटेस्ट मध्ये जे आहे ते एकवीसशे रुपयाचा हप्ता हा हप्ता सुरू होणार आहे, ठीक आहे.
अशा पद्धतीने महत्त्वाची न्यूज आहे. आता नेमका निकाल कोणाचा लागणार बघा, याच्यावरती पण आहे. आता जर सध्या आपण बघितलं, सध्याची कंडिशन बघितली की परिस्थिती कशी आहे बघा, परिस्थिती अशी आहे, लाडकी बहीण योजना ही आतापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये सक्सेस झालेली योजना आहे आणि या योजनेअंतर्गत मी तुम्हाला सांगितलं की सरकारने आतापर्यंत साडेसात हजार रुपये महिलांना दिलेला आहे. आता प्रतीक्षा महिलांना लागलेली आहे ते डिसेंबरचा महिना. आता याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे, डिसेंबरचे आणि जानेवारीचे सोबत पैसे येणार आहेत का? तर बघा, डिसेंबर जानेवारीचे नाही, पण डिसेंबरचे एकवीसशे रुपये शंभर टक्के येणार आहे. म्हणजेच हे जे पैसे आहे कदाचित उद्या तुमच्या अकाउंटला जमा होऊ शकतात. ही महत्वाची न्यूज आहे, कारण उद्या आहे तुमची चोवीस तारीख, आज निकाल लागणार आणि जर महा महायुतीचा निकाल लागला तर शंभर टक्के तुम्हाला उद्या एकवीसशे रुपये जमा होतील. ठीक आहे, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. त्याच्यानंतर जर महाविकास आघाडीचं सरकार आलं, ठीक आहे, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर याच्यानंतर जे काही लाडकी बहीण योजनेला फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी परत फॉर्म भरण्याची नवीन प्रोसेस सुरू होणार आणि नवीन प्रोसेस सुरू झाल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मंजूर होणार. या गोष्टीला दोन महिने सुद्धा लागू शकतात आणि नंतर तीन हजार येतील की नाही हे तुम्हीच कमेंट करून सांगायचं आहे, कारण तुम्हाला चांगला अनुभव आहे, प्रत्येक सरकारचा तुम्हाला चांगला अनुभव आहे. तीन हजार जमा होतील का नाही होतील हे तुम्हीच कमेंट करून मला सांगायचं आहे. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. आता बघा, आता महाविकास आघाडीचं सरकारचं आपण बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या. महत्वाचा पार्ट काय याच्यामध्ये, आतापर्यंत महिलांना पैसे वाटले गेलेले आहेत. ठीक आहे, पैसे वाटले गेलेले आहेत. सोबतच आता आज निकाल आहे, आज निकाल आहे आणि या निकालामध्ये तुम्हाला काय वाटतं इथं आपल्याला आज कळणारच आहे, कोणाचं काय रिझल्ट येतो ते आपल्याला कळणार आहे. परंतु बघा, जर आपण आतापर्यंतचा इतिहास बघितलं तर महिलांसाठी, विशेषतः महिलांसाठी दोन्ही पण सरकार आपल्याला काम करताना दिसणार आहेत. कारण आता जर आपण शिंदे सरकार असेल किंवा त्यांचं असेल तर त्यांनी आपल्याला महिलांसाठी काय काय केलंय बघा. महत्वाचं म्हणजे महिलांना लखपती बनवणं हा त्यांचा स्वप्न आहे. त्या अनुषंगाने लाडकी बहीण योजना चालू आहे, त्या अनुषंगाने अन्नपूर्णा योजना चालू आहे. याच्या माध्यमातून महिलांना अडीच हजार रुपये मिळे मिळणार आहेत. लाडकी योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर महिलांना शिक्षणमध्ये पूर्णतः सूट देण्यात आलेली आहे, पूर्णपणे मोफत शिक्षण त्यांना देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बसमध्ये इथं पन्नास टक्के त्यांना तिकिटावरती सूट मिळणार आहे. असा <clears throat> महायुतीचा हे आहे, मत आहे. बाकी शेतकऱ्यांसाठी वगैरे काम करणं ती वेगळी गोष्ट आहे. याच्यामध्ये जर आपण महाविकास आघाडीचं बघितलं तर इथं तीन हजार रुपये महिलांना देणार आहेत. त्याच्यानंतर अन्नपूर्णा योजनाचं अजून काही नाही, तर गॅसचा भाव कमी करणार आहे. काय करणार आहे? भाव कमी करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर शिक्षणामध्ये पण मोफत आहे आणि बस सेवामध्ये पूर्णपणे मोफत देणार आहेत, अशी महाविकास आघाडीचं <clears throat> घोषणा आहे, त्यांचं मत आहे किंवा त्यांचं प्रतिज्ञापत्रामध्ये तसं दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आता बघा निकाल लागणार आहे आणि प्रत्येकाला माझी विनंती आहे की निकाल काही असू द्या, महाविकास आघाडीच्या बाजूने लागू द्या किंवा महायुतीच्या बाजूने लागू द्या, निकाल काही असू द्या, पण आपसापसामध्ये काहीच तुम्ही वादविवाद करू नका. पहिली गोष्ट, आपसामध्ये काही वादविवाद करायचं नाही, जे निकाल लागणार आहे ते. आणि लक्षात ठेवा, सरकार कोणाची का असेना, जी सरकार लोकांसाठी काम करणार आहे, जी सरकार लोकांसाठी काम करणार आहे त्यांचंच भविष्य आहे. समजा महाविकास आघाडी जरी आली आणि जे यांच्या मानाने जर त्यांनी कमी काम केलं, म्हणजे आता जे काही शिंदे सरकारचं काम झालं या वर्षामध्ये, त्यांच्या मानाने जर कमी काम केलं, ऑब्व्हियसली पुढच्या वेळेस त्यांना परत शिंदे साहेबांची म्हणजे महायुतीच येणार, हे तर फिक्स आहे. जर तुम्हाला वर्षानुवर्ष महाराष्ट्रातून निवडून यायचं आहे तर तुम्हाला लोकांसाठी काम करणं गरजेचं आहे आणि लोकां तुम्ही काही करा, लोकांसाठी काम केलं तरच तुम्हाला मतदान मिळणार आहे, हे पण तेवढंच खरं आहे. आणि हा महत्वाचं म्हणजे बघा, हे तुम्हाला मी काय सांगितलं आजचं जे काही अपडेट आहे ते तीन हजार रुपये महिलांना जे काही मिळणार आहे ते या पद्धतीने मिळणार होतं. ठीक आहे. आणि लाडक्या बहिणींनी बाकीच्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. आता टेन्शन कोणतं घ्यायचं नाही तुम्हाला, बघा तुम्हाला हे पण सांगतो मी, तर काही महिलांना फक्त साडेचार हजार रुपये मिळाले होते, त्यांनी टेन्शन घ्यायचं नाहीये. तुम्हाला तीन हजार प्लस एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील जेव्हा महायुती येऊन जाईल. ठीक आहे, यांचं सरकार बनेल त्यावेळेस तुम्हाला हे पैसे जमा होतील, त्यात काही इश्यू नाहीये. ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही ना आतापर्यंत, त्यांना हे साडेसात हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये असे नऊ हजार सहाशे रुपये जमा होतील. तुम्ही काही काळजी करू नका. हे सर्व पैसे तुम्हाला चोवीस तारीख नंतर म्हणजे उद्याच्या नंतर जमा होणार आहेत. या गोष्टींची दक्षता घ्या. आणि विशेषतः म्हणजे ज्यांचं खातं जे आहे ना, खातं महत्वाचं खातं तुमच्या कशामध्ये आहे ना त्याच्यावरती डिपेंड करतं. जर पतसंस्थेमध्ये तुमचं खातं नसेल ना तर काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमचे पैसे मिळणार. फक्त प्रॉब्लेम पतसंस्थेचा आहे. अगदी तुम्हाला जर भारतीय डाक याच्यामध्ये जरी तुमचं म्हणजे पोस्टामध्ये जरी असेल तुमचं खातं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हालाही पैसे मिळणार आहेत. आत्ता फक्त एवढे दिवस आपण वाट बघितली, अजून एक दोन दिवस आपल्याला वाट बघायचं आहे, तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.